हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक सिंपल अशी डिश बनवणार आहे जी लहान पोरांना खूप आवडणार आहे आणि एकदम खूप छान लागते. आपणही खाऊ शकतो. आपल्या घरी सणावाराच्या वेळेला किंवा पूजेच्या वेळेला किंवा काही कार्यक्रम असल्यासाठी आपल्या घरात अशी केळी वगैरे जास्त येतातच. मग त्यावेळेस खूप केळी पिकली की आपल्याला प्रश्न पडतो की बाबा आता खराब झाली वगैरे टाकून, तर त्याच्यासाठी एक खूप छान म्हणजे खूप छान रेसिपी आहे ही. ह्याच्यासाठी तुम्ही बघा, मी एक दोन तीन पिकलेली केळी घेतलेत. जास्त पण अशा एकदम हे खराब झालेल्या नसतात, पण अशा माहिती आहे आपल्याला की पिकलेले आहेत बाबा, की तशा केळी घेतल्यात मी त्या. आणि त्याच्यामध्ये ना मी 1.5 वाटी मैदा ॲड केला आहे. आणि जेवढा मैदा घेणार ना त्याच्या अर्धा, मग तुम्ही कितीही मैदा घ्या पण त्याच्या अर्ध्या हिस्स्यानं आपण त्याच्यामध्ये बेसन ॲड करणार आहे. हां, आता जर आपण बेसन नाही ॲड केलं तरी पण ह्याची पापडी खूप छान बनते. म्हणजे नुसत्या मैद्याच्या बनवल्या तरी खूप छान बनतात त्या, कुरकुरीत होतात. जशी पापडी चाटसाठी जशी पापडी बनते ना तशी, पण ही स्वीटवाली पापडी असते, अशी पापडी बनते जर आपण मैद्याच्या नुसते बनवलं. आणि मी ह्याच्यासाठी थोड्याशा मऊ होण्याला, मला मऊ पाहिजे होत्या थोड्याशा, म्हणून मी ह्याच्यामध्ये बेसन ॲड केले. आता जर आपल्याला बेसन ॲड करायचं नसेल तर आपण 1.5 वाटीच्या जागी आपण ह्याच्यामध्ये 2.5 वाटी मैदा ॲड केला असता, पण आपण ह्याच्यात बेसन घातलं आहे त्यामुळं ह्याच्यात मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे आणि 1 वाटी बेसन पीठ ॲड केलं आहे. आता कसं होतं, जसं जसं आपण मळत जाईल ना तर अशा म्हणजे केळीमध्ये थोडं थोडं आपल्याला पिठाचं प्रमाण म्हणजे थोडंसं पीठ जास्त लागू शकतं. जसं आपण केळीमध्ये मळायला सुरुवात करेल तसं हळूहळू हे मळून घेत राहायचं. फक्त एवढंच की आपण जसं आपली चपातीची कणिक मळताना जसं करतो ना तसं ह्याला करून चालत नाही. ह्याच्यासाठी आपल्याला कसं करावं लागणार आहे, ही कणिक आपल्याला हळूहळू मळून घ्यायला लागणार आहे. आणि पाण्याचा एकही थेंब मी ह्याच्यासाठी वापरलेला नाही. जेवढे आपण केळी घेणार त्याच्यामध्ये जितकं पीठ बसेल ना तर तितकंच पीठ आपण हे करणार आहे. ह्याच्यामध्ये पाणी किंवा दूध बाकीचं काहीच नाही हे करणार आहे. आता ही कणिक मळून झाली, ह्याच्याला मी फक्त थोडंसं तेल लावून फक्त नाही का असं एक व्यवस्थित हे येण्यासाठी मी तेल लावून घेतले. आता हे जसं चपातीला गोळा घेतो ना तसं हे घेतलं आणि आता ह्याची मस्तपैकी पातळ अशी जशी चपातीची साईज असते ना तसंच लाटून घ्यायचं आहे मस्तपैकी. आता ना ही कणिक ना आपण असं म्हणजे मळून खूप वेळ नाही ठेवू शकत. जितका वेळ आपण ठेवणार ना तशी ही कणिक अशी म्हणजे थोडीशी नाही का पातळ होते असं होते याचे. त्यामुळे कसं होईल, जसं आपण ही कणिक मळून झाली ना त्याच्यानंतर इन्स्टंट आपण हे बनवून घेतलं पाहिजे. अशी एकसारखी लाटून घ्यायची, घडी वगैरे काहीच नाही घालायची, प्लेन अशी लाटून घ्यायची मस्तपैकी पूर्ण. आता मी हे बघा पूर्ण पोलपोट भरणार आहे, अशी लाटून घेऊया. पूर्ण एकसारखी लाटून घ्यायची. आणि मग ह्याच्यामध्ये ना जर म्हणजे आता आपल्याला पुरीसारखं म्हणजे जर समजा आपल्याला मोठ्या साईजमध्ये जर पुरीसारखी बनवायची असेल तर काय मग गरज नाही. आपण छोटे छोटे गोळे घेऊन पुरी बनवून ही बासुंदीसोबत वगैरे किंवा कोरडी खाऊ शकतो. पण जर म्हणजे असं आता मी हे मोठी एक पूर्ण चपातीसारखी लाटून घेणार आहे आणि त्याच्या छोटे छोटे जशी पापडीची जेवढी आकार असतो ना त्या आकारामध्ये मी ह्याला असं गोल गोल छाप मारून हे करून घेणार आहे. जर तसं तुम्हाला छाप मारून जर नको असलं तर आपण पुरीसारखे छोटे छोटे गोळे घेऊन पण लाटू शकतो, ते पण भारी आहे. आता मी आधी पूर्ण लाटून घेते आणि मग माझ्याकडे एक छोटासा पेला आहे, त्या पेल्याच्या साईजनं म्हणजे त्या पेल्याच्या ह्याच्याने हेल्पनं मी ह्याचं गोल गोल छाप मारून घेणार आहे. बघा हे आता छोटे छोटे गोळे करून गेलं ना तरी पण खूप छान होतं. पण ह्याच्यामध्ये ना आता मी पहिला हे लाई करण्याच्या आधीच मी तेल पण गरम करायला ठेवून देते, म्हणजे जसं आपलं हे कडक करून होईल ना तसं मग आपल्याला पटकन तळून पण घेता येईल, तोपर्यंत तेलही गरम होईल. त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवते. आता हा माझ्याकडं छोटासा चिंबू आहे, त्याच्या ह्याच्याने मी असे बघा हे गोल गोल छाप करून घेते. आता फक्त काय आहे माहिती आहे का, हे आपण छाप करून घेतोय पण ही पापडी जर आपल्याला कुरकुरीत हवी असेल ना थोडीशी, तर काय करायचं, जो आपला इडली खायचा वगैरे जो चमचा असतो ना तर त्या चमच्याच्या साहाय्याने ना ह्याच्यामध्ये थोडेसे छोटे छोटे छिद्र हे करून घ्यायचे, जेणेकरून हे टम्म फुगणार नाही आणि पुरीमध्ये येत नाही आणि आपल्याला कडक पाहिजे तशी राहू शकते. आता मी हे सगळे करून घेतलेत. आता आपण तेल पण गरम करायला ठेवलं आहे, त्यामुळे जसं हे बनवत राहील तसं हळूहळू आपल्याला ते तळून पण घेता येणार आहे. हे बघा. आणि आता ह्याला जे मी हे जे पीठ लावले ना ते तुम्ही मैदा लावून जरी लाटली तरी चालेल. मैदा जर तुमच्याकडं म्हणजे लावायचं तुम्हाला नको असला तर तुम्ही मैदा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ यूज केलं तरी चालतं. बघा हे असे छोटे छोटे होतं आणि ह्याला आपलं पाहिजे तसं त्या चमच्याच्या ह्याच्याने किंवा दुसरं तुमच्याकडे जे काय असेल तर त्याच्या ह्याच्याने छोटे छोटे एकदम छोटे छोटे, जेणेकरून नाही का असं कडक पुरी म्हणजे कडक पापडी बनेल ह्याच्यासाठी आपण ते करायचं. माझा आधीचा पण एक व्हिडिओ आहे पापडीचा, त्याच्यात पण तुम्ही बघू शकता मी त्याला ते कडक पापडी होण्यासाठी मी कसे छिद्र हे केले होते. ह्या व्हिडिओमध्ये मी घेतलेलं नाही आहे ते, पण माझ्या आधी पण ह्या चॅनलला आहेत व्हिडिओ दुसरे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आता मी हे दुसरं पण लाटून घेते आणि आपण तळत पण इकडं तळून पण घ्यायचं ते. बघा हे खूप म्हणजे ना खूप भारी बनतं हे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना लहान पोरांना खूप आवडतं हे, कारण का हे स्वीट पण असतं. हां, जर तुम्हाला म्हणजे म्हणजे जितकं केळ गोड आहे त्याच्यापेक्षा जास्त गोडी गोडी हवी असेल, जर आपल्याला गोडी त्याच्यापेक्षा जास्त गोड पाहिजे असेल ना, तर त्याच्यामध्ये थोडीशी बारीक साखर करून टाकली तरी पण चालेल, म्हणजे जर जास्त गोड हवे असेल तर. पण केळ्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा होऊन जातं, कारण का केळी ही गोडच असते. पण असं नाही की जर जास्त गोड पाहिजे असेल तर आपण त्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड केली तरी चालेल. आणि वेलची पूड तर असंही ॲड करतो, त्यामुळे खूप छान लागतं. मग बासुंदी वगैरे संगे तर लहान पोरांनाही खूप छान वाटते खायला, मस्त लागते तशी पुऱ्या. आणि जर कडक बनवलं तर पापडीसारखंही पोरं खाऊ शकतात आणि जर पुरीसारखं बनवलं तर ते बासुंदी वगैरे कशासंगही आपण खाल्लं तर चालू शकतं किंवा जामसोबत वगैरे असं कसंही खाऊ शकतात लहान पोरं. अशी बघा ही डिश तयार होते मस्तपैकी, अशा छोट्या छोट्या पुऱ्या तयार होतात, खायला खूप छान लागते ही पुरी, म्हणजे जराशी वेगळी काहीतरी टेस्ट लागते त्याच्यासाठी. बघा तुम्हाला जर मी बनवलेली ही ह्या पुऱ्या छान वाटल्या असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि नक्की सांगा मला कशा वाटल्या त्या पुऱ्या तुम्हाला. अशा एवढ्या तेवढ्या पिठामध्ये ना ह्या अशा इतक्या साऱ्या पुऱ्या तयार होतात. बघा खूप छान होतं रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा, आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you.